हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? हो, असायलाच हवे. मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर आजचा भाग चौथा प्रश्न हेच उत्तर या भागामध्ये आपण ऑनलाईन जुगार, रम्मी, पबजी, इलेवन वगैरे वगैरे वेगवेगळ्या ऑफलाईन ऑनलाईन गेम्स यामुळे तरुणच काय समाजातील सर्व घटकातील व्यक्ती या ऑनलाईन गेम्सला बळी पडलेले आहेत. वेगवेगळे ठिकाणी ऑनलाईन गेम्समुळे खूप ठिकाणी आत्महत्या आणि पूर्ण कुटुंबच संपलेले आपण दररोज वर्तमानपत्रामध्ये, प्रसारमाध्यमामध्ये ऐकतो, पाहत आहे. यापैकी काही थोडक्यात उदाहरणे आपण आज पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. मित्रांनो, ऑनलाईन जुगारामध्ये म्हणजे गेमिंगमध्ये महा ग्रामीण महाराष्ट्र पोखरत जात असून शाळा, महाविद्यालय, तरुण, मजूर, शेतकरी अनेकांच्या डोक्यात या जुगाराचं कीड गेल्याचं पाहायला मिळत आहे. मोबाईलमधून तरुणाईला विळख्यात ओढणारा जुगार थांबवणे पोलिसांनाही अवघड बनत आहे. मोबाईलच्या अतिरेकी वापराने गावचे हे गावपण हिरवून गेले. माणूस माणसापासून दूर गेला, अबोल झाला. स्वतःमध्ये गुरफटणाऱ्या या माणसाच्या डोक्यात मोबाईलमधून आता ऑनलाईन जुगाराची कीड शिरली. शाळा कॉलेजमध्ये तरुणाईसोबत दररोज रोजंदारीवर जाणारे मजूर, शेतकरी देखील या ऑनलाईन जुगाराच्या विळख्यात ओढले गेलेले आहेत. सेलिब्रिटी ऑनलाईन जुगाराची जाहिरात करत असल्याने अनेक अधिक प्रभाव पडतो. धाराशिवच्या वावीमध्ये हसते खेळते कुटुंब ऑनलाईन जुगारामुळे उद्ध्वस्त झालेले आहे. महाराष्ट्रातील कित्येक कुटुंबात तणाव आहे, कारण ग्रामीण महाराष्ट्राला हा ऑनलाईन जुगार वाळवीसारखा पोखरतोय. धाराशिवच्या बावीमध्ये एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा फोटो पाहून मन हेलावून जातं. फोटो दिसणारे ती तिघेही आता या जगात नाहीत. ऑनलाईन जुगाराने त्यांची हत्या केली. त्याच्यावर प्रेम केलं त्या पतीने, ज्याने जन्म दिला त्या बापानेच पोटच्या मुलाला संपवत आत्महत्या केली. त्याचं नाव लक्ष्मण जाधव आहे. कुटुंबाचा कर्ता पुरुषाचे नाव आहे ते. लक्ष्मण जुगारात ओढला गेला. त्यात एवढा गुरफटून गेला की त्यामागून त्याला बाहेर पडताच आलं नाही. अगोदर लक्ष्मणने याच जुगारासाठी स्वतःची शेत जमीन विकली, घरासाठी घरासाठीची जी जागा होती ती पण विकली. मात्र जुगाराची कीड एवढी खोलवर गेली की त्यामध्ये दोन वर्षाच्या पोटच्या लेकराची आणि पत्नीची हत्या करत लक्ष्मणने गळफास घेऊन जीवन संपवलं. प्रेम त्याने प्रेमविवाह केला, पण जुगाराने कर्जबाजारी झाला. लक्ष्मण मारुती जाधव हा ट्रॅक्टर चालक म्हणून काम करत होता. त्याने तीन वर्षापूर्वी गावातील तेजस्विनी यांच्याशी प्रेमविवाह केला होता. त्यांना दोन वर्षाचा मुलगा होता. पोलिसांच्या सांगण्यानुसार लक्ष्मण जाधवने कर्जबाजारीपणातून स्वतःच्या मालकीची एक एकर जमीन तसेच गावातील प्लॉटिंगची जागा विक्री केली होती. त्यानंतरही तो त्या तणावातून मुक्त झाला नव्हता. दरम्यान त्याने पंधरा जूनच्या रात्री पत्नी तेजस्विनी तसेच दोन वर्षाच्या मुलाला विष देऊन मारून त्यानंतर त्याने स्वतःच घरात गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे.
मन हेलावून टाकणारी घटना घडली. या घटनेने तरुणाच्या डोळ्यात अंजन घातलं आहे. तरीही गाव खेड्यातील तरुण पिढी या जुगाराच्या विळख्यातून बाहेर येताना दिसत नाहीये. स्वप्नील जोशी म्हणतोय, मी पाच वर्षापूर्वी ती जाहिरात बंद केलेली आहे. ऑनलाईन जुगाराची जी जाहिरात खेळाडू सेलिब्रिटी करतात त्यामुळे त्याच्या तरुणाईवर मोठा पगडा आहे. ऑनलाईन जुगाराची जाहिरात करणारा मराठी अभिनेता स्वप्नील जोशी याला पत्रकारांनी विचारल्यावर त्याने आपण सध्या ती जाहिरात करत नसल्याचे म्हटले. पाच वर्षापूर्वीच आपण जंगली रमीची जाहिरात केली होती, आता आपण ती जा थांबवलेली आहे. यापुढे ती जाहिरात करणार नसल्याचे स्वप्नील जोशीने धाराशिवच्या दौऱ्यावर असताना सांगितलं. मराठी कलाकार म्हणण्यापेक्षा मी अगोदर मराठी माणूस आहे म्हणून मी ही तो निर्णय घेतला ते स्वप्नील जोशी म्हणतोय. भारत लवकरच आपल्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहे. गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षात देशाने विविध क्षेत्रामध्ये मोठी प्रगती केली आहे आणि जागतिक स्तरावर एक शक्ती म्हणून आपली ओळख निर्माण केलेली आहे. यामध्ये देशातील तरुणाईंनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यांच्या निवडलेल्या प्रवाहामध्ये उत्कृष्ट कामगिरी करून त्यांनी भारताला जगाच्या नकाशावर आणले आहे आणि पुढील काही वर्षात भारताला सध्या मिळत असलेल्या लोकसंख्याशास्त्रीय लाभांशामुळे विकास दर वाढेल आणि तरुणांना नवीन सीमा जगण्यास जिंकण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. तरीही एक लपलेला मुद्दा आहे जो देशाच्या अनेक यशांना धुळीस मिळवून देण्याचा धोका निर्माण करतो. तो देशभरात देशभरात अलीकडच्या काळात झालेल्या आत्महत्यांशी संबंधित आहे, ज्या प्रामुख्याने ऑनलाईन जुगार आणि गेमिंगमुळे होतात. कर महसूल मिळवण्यासाठी ब्रिटिश सरकारने, परत एकदा एक सांगतो मी, कर महसूल मिळवण्यासाठी ब्रिटिश सरकारनेच भारतात जुगाराला प्रथम प्रोत्साहन दिले. आता सध्याच्या घटनानुसार असे दिसते की त्यांनी एक कायमचा वारसा सोडला आहे. धक्कादायक थेट पुरावे त्यांच्या समोरच गप्प ठेवतात. दररोज वर्तमानपत्रामध्ये येणाऱ्या बातम्या सारख्याच असतात. रमीसारख्या ऑनलाईन जुगार गेममध्ये लाखो रुपये गमावल्यानंतर वीस पंचवीस वयोगटातील पुरुष किंवा महिला आत्महत्या करून मरतात. बळी पडलेल्यांपैकी बहुतेक बहुतेक जण सुशिक्षित आहेत आणि त्यांची कुटुंबाची पार्श्वभूमी चांगली आहे. हेच उदाहरण पहा, केरळमध्ये एका वीस वर्षीय मुलाने ऑनलाईन रमीमध्ये पाच लाख रुपये गमावल्यानंतर आत्महत्या करून मरून गेला. तामिळनाडूमधील एका छत्तीस वर्षीय वडिलांनी, जो बँक कर्मचारी होता, वाढत्या कर्जामुळे आपल्या दोन मुलांची हत्या केली आणि पत्नीची सुद्धा हत्या केली. चेन्नईमधील एका एकोणतीस वर्षीय महिलेने, लक्षात ठेवा महिला, ऑनलाईन रमीमध्ये तसेच सर्व सोने आणि आयुष्यभराची बचत गमावल्यानंतर आत्महत्या करून मरून गेली.
<clears throat> मित्रांनो, ही समस्या निर्माण करणारी गोष्ट म्हणजेच लॉकडाऊनचा दीर्घकाळ. लॉकडाऊन ज्यामुळे लोक त्यांच्या घरातच बंदिस्त झाले आणि अनेक जण कंटाळवाणेपणापासून मुक्त होण्यासाठी आभासी जगाकडे वळले. ऑनलाईन रमी आणि पोकर हे केवळ त्यांना गुंतवून ठेवणारे गेम नव्हते, तर ज्यांनी आपली उपजीविका गमावली होती त्यांना उत्पन्नाचा स्रोत शोधण्यास मदत केली. ग्रामीण भागात इंटरनेटच्या प्रवेशासह ऑनलाईनगेमिंग आणखी लोकप्रिय झाले. के पी एम जीच्या अहवालानुसार गुंतवणूक, महसूल आणि नोकऱ्यांच्या बाबतीत भारतीय ऑनलाईनगेमिंग क्षेत्र हे सर्वात वेगाने वाढणारे क्षेत्र आहे, जे इतर बहुतेक माध्यमांना मागे टाकलेले आहे. सकारात्मक बाबी असूनही ऑनलाईन जुगाराच्या जाळ्यात अडकलेल्या प्रत्येकासाठी नमुने सारखेच राहतात. ते नेहमीच सुरुवातीचे काही गेम जिंकतात, ज्यामुळे त्यांना अधिक पैसे गुंतवण्याची इच्छा होते. काही काळानंतर ते जिंकण्याच्या सवयीचे इतके व्यसन करतात की ते इतरांकडूनही कर्ज घेऊ लागतात, त्यातील जोखमीकडे दुर्लक्ष करतात आणि शेवटी जे ते स्वतःच्या एकच मिनटं स्वतःला कर्जमुक्त बुडीला आढळतात तेव्हा स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, खूप अवघड समस्या आहे. ही समस्या अजूनही लपून आहे का? याचे कारण म्हणजे आभासी जगात काय घडते कोणासाठी सहजासहजी समजत नाही. काही प्रकारामध्ये पालकांनी मुलांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या स्वप्नातील घरांसाठी बाजूला ठेवलेले पैसे वाया जात होते. जेव्हा पालकांनी पोलिसांकडे संपर्क साधला तेव्हाच त्यांना लक्षात आले की गुन्हेगार त्यांचा स्वतःचा मुलगा किंवा मुलगी आहे. गेल्या तीन वर्षात एकट्या तामिळनाडूमध्ये जवळपास म्हणजे तामिळनाडूमध्ये जवळपास वीस मृत्यू झाले आहेत. तरीही हुशार तरुण मुलांच्या मृत्यूंच्या सापळ्यात अडकलेले असूनही ज्याला बळी पडणे प्रत्येकासाठी एकसारखेच भयानक आहे. त्यामुळे फारसे कोणी बळी पडले नाही. ही समाज निर्माण करणारी गोष्ट म्हणजेच लॉकडाऊनचा दीर्घकाळ आणि त्यामुळे म्हणजे इंटरनेटचा प्रवास, ग्रा ऑनलाईनगेमिंग आणखी लोकप्रिय झाले. के जी एमच्या अहवालानुसार म्हणजे हे जी मागाशी मी जे सांगितलं तुम्हाला, एक फोन आला होता त्याच्यामुळे माझी लिंक तुटली. आता मानसशास्त्रज्ञ हरिकुमार काय म्हणाले? ऑनलाईन जुगारात जेव्हा काही चूक होते तेव्हा काय होते याचे गांभीर्य समजणे कठीण आहे, कारण अनेकांना हे समजत नाही की एक ते व्यसन आहे आणि मदतीची आवश्यकता आहे. कर्ज फेडण्यास असमर्थ असल्याचे आढळल्याने लाज आणि कलंक देखील जोडलेला असतो. देशात ऑनलाईन जुगार उद्योग इतका शक्ती झाला आहे शक्तिशाली झाला आहे की त्यावर कोणतेही नियंत्रण ठेवणे जवळजवळ अशक्यच आता होत चाललेले आहे. तामिळनाडू, आसाम, तेलंगणा, ओडिसा, आंध्र प्रदेश यासारख्या राज्यांनी ऑनलाईन जुगारावर बंदी घातलेली आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाने असे निरीक्षण नोंदविले की ऑनलाईनगेमिंग उद्योगाला प्रभावी नियमांची आवश्यकता आहे, परंतु त्यापैकी बरेच निर्णय उलटे केले जात आहेत. आता तेलंगणा सरकारचे असे मत आहे की संपूर्ण बंदी हा उपाय असू शकत नाही. पंजाब आणि हरियाणा, राजस्थान आणि मुंबई आपल्या आपलं मुंबई उच्च न्यायालयाने आधीच फॅन्टसी खेळांना कौशल्याचे खेळ, लक्षात ठेवा, कौशल्याचे खेळ आणि भारतीय संविधानाच्या कलम एकोणीस एक जी अंतर्गत संरक्षित कायदेशीर व्यावसायिक क्रियाकलाप म्हणून मान्यता देऊन टाकलेली आहे.
मद्रास उच्च न्यायालयाने तामिळनाडू सरकारची ऑनलाईन गेमिंगवरील बंदी त्यांच्या उद्दिष्टाच्या प्रमाणात असल्याचे सांगत रद्द केली. हे लक्षात घेणे आवश्यक आहे की एकोणीसशे सातच्या गेमिंग कायद्याने पैशावर सट्टेबाजी आणि जुगार खेळण्यास मनाई केली असली तरी सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला आहे की कौशल्य आणि बुद्धिमत्ता आवश्यक असलेले खेळ त्यांच्या मर्यादेत येणार नाही. रमी हा एक खेळ आहे ज्यामध्ये कौशल्य आणि बुद्धिमत्ता आवश्यक मानली जाते. त्यामुळे कंपन्या या कायद्याला बगल देण्यासाठी व पळवाट वा पळवाटांचा वापर करते. न्यायालयाच्या काही निर्णयामुळे ऑनलाईन गेमिंग उद्योग भारतीय समाजात खोलवर शिरण्यास हातभार लागलेला आहे, या शंकाच नाही. परंतु जर भारतात आपल्या तरुणांचे रक्षण करून आपले भवितव्य सुरक्षित करायचे असेल तर ऑनलाईन गेमिंगच्या परिणामांचा अभ्यास करण्यासाठी तामिळनाडूने स्थापन केलेल्या न्यायमूर्ती के चंदू समितीच्या शिफारशीकडे लक्ष देणे चांगले ठरेल. समितीने आपल्या अहवालात काय म्हटले? सर्व ऑनलाईन पत्ते खेळावर बंदी घालावी शिफारस केलेली आहे. जुगाराचे व्यसन मानवी जीवनावर कसा परिणाम करू शकते आणि त्यामुळे वैयक्तिक, कौटुंबिक आणि सामाजिक पातळीवर एक मोठा धोका कसा बनू शकतो यावर लक्ष केंद्रित केलेले आहे. आधीच तणावपूर्ण परिस्थिती आणखी भर घालणारा एक अहवाल म्हणजेच टॅटिस्टरचा अहवाल आहे. टॅटिस्टर या अहवालात असा अंदाज आहे की स्मार्टफोनच्या वाढत्या प्रवेशामुळे आणि इंटरनेटच्या वाढत्या उपलब्धतेमुळे भारतातील ऑनलाईन रमी बाजारपेठ दोन हजार चोवीस म्हणजे पाठीमागच्या वर्षाचा अंदाज येतो, पंचवीस नाही आहे, दोन हजार चोवीसचा एक पॉईंट चार अब्ज अमेरिकन डॉलर्सपर्यंत पोहोचेल. म्हणजे बघा, National Centre for Social Research म्हणजे नॅटसेन आणि युनिव्हर्सिटी ऑफ लिव्हरपूलच्या संशोधकांनी एका अभ्यासात असे आढळून आले की ब्रिटनमधील जुगार कंपन्या त्यांच्या उत्पन्नाच्या चाळीस टक्के उत्पन्न फक्त एक टक्का खेळाडूकडून मिळवतात. म्हणजे बघा, आणि ज्यांचा परिणाम झाला आहे ते बहुतेक समाजातील असुरक्षित होते, तरुण, वृद्ध आणि आर्थिकदृष्ट्या वंचित. हे भारतासाठी खरे आहे. परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे आणि सरकारने लवकरच कारवाई करण्याची गरज आहे. ऑनलाईन गेमिंगचे नियमन करण्यासाठी परवडणाऱ्या किमती तपासल्या पाहिजेत आणि कायदे केले पाहिजेत. या देशात नेहमीच आपल्या तरुणाईवर आणि त्यांच्या कामगिरीवर अभिमान आहे. त्यांच्यासाठी खूप काही धोक्यात आहे. गमावलेला प्रत्येक जीव हा देशासाठी कधी ना कधी न भरून येणारा तोटा आहे. सरकार आणि नागरिक समाज एकत्र येऊन या समस्येला तोंड देतील तेव्हाच हे थांबवतील. तरुणांना हे खरोखर पात्र असलेले भविष्य देण्यासाठी कायमस्वरूपी उपाय शोधला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा होणार नाही याची आम्हाला कल्पना आहे. याच विषयावर एकच व्हिडिओ आपण उद्या बनवून याच चॅनलवर सेंड करतो. वरील हा चौथा भाग आपण पहा आणि मुलांना सुद्धा दाखवा. आमचे हे व्हिडिओ बघून ऑनलाईन गेम खेळणारा गेममधून परावृत्त झाला तरी आमचे प्रयत्न यशस्वी झाले. तर भेटूया याच विषयावर पुढील भागात. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत लय भारी, RamkrishnaHari.